पाहताय जेबी टी न्यूज बातमीत सत्यता हीच आमची ओळख शिवसेनेचा शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल धुळे जिल्ह्यातील पिंपळनेर नगर परिषदच्या नगर पदासाठी शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं उमेदवारी अर्ज दाखल केला आहे यावेळी साक्री तालुक्याच्या आमदार मंजुळा गावित यांच्या उपस्थितीत शिंदेच्या शिवसेनेला जोरदार शक्ती प्रदर्शन करत मिरवणूक काढली यावेळी शिवसेना शिंदे गटाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार ललिता गायकवाड यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला यावेळी शिवसेनेचे शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष तुळशीराम आमदार मंजुळा तसेच पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते पिंपळनेर नगर परिषद करण्यासाठी शिवसेना शिंदे गटाचा सिंहाचा वाटा असून पिंपळनेर शहरात केलेल्या विकास कामांच्या जोरावर नगराध्यक्ष पदासह नगरसेवक पदाच्या वीस जागांवर शिवसेनेचाच विजय होईल असा विश्वास आमदार मंजुळा गावित यांनी व्यक्त केला तर दुसरीकडे पिंपळनेर नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत महायुतीतील शिवसेना व भाजप आमने सामने लढणार असल्यानं निवडणुकीला चांगलीच रंगत येणार आहे प्रतिनिधी परीक्षित परदेशी धुळे आमच्या हो आम या पिंपणेर नगरपरिषदेमध्ये गेल्या एकशे दोन वर्षे ही ग्रामपंचायत होती आणि पहिल्यांदाच ही नगरपरिषद आम्ही दोन हजार तेवीस मध्ये केलेली आहे ऐतिहासिक अशी ही नगरपरिषद करण्यात आमचा सगळ्यांचा या ठिकाणी प्रयत्न होता आणि सर्वांनी त्यात आम्ही नगरपरिषद केली आणि या ठिकाणी आजची ही पहिल्यांदाच ही निवडणूक नगर परिषदेची होते आहे आणि या ठिकाणी महायुतीच्या आम्ही तयारीत होतो महायुतीत आम्ही लढण्याची आमची पूर्ण तयारी होती परंतु स्थानिक आमच्या या गावातील काही कार्यकर्त्यांची इच्छा नव्हती म्हणून ते आमच्या युतीत महायुतीत आले नाही म्हणून आम्ही या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही स्वतंत्र या ठिकाणी आमच्या वीस वार्डांमध्ये आम्ही वीसही नगरसेवकासाठी आम्ही उमेदवारी अर्ज आज भरत आहोत आणि नगर अध्यक्षांचा देखील आम्ही नगर आपला उमेदवारी अर्ज आज या ठिकाणी सर्व गावाच्या जनतेच्या सोबत आज आम्ही या ठिकाणी नगरसेवकांचा आणि नगर अध्यक्षांचा मोठी रॅली करून या ठिकाणी आम्ही उमेदवारी अर्ज भरत आहोत आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे की या ठिकाणी दहा वार्डांमध्ये वीस नगरसेवक आणि एक नगर अध्यक्ष सर्वच्या सर्व जागा आमच्या शिवसेनेच्या येतील असा आम्हाला पूर्ण आत्मविश्वास आहे कारण या ठिकाणी पहिल्यांदाच नगर परिषद झालेली असताना या ठिकाणी आम्हाला आमच्या नेत्यांकडून आणि संबंधित विभागाकडून आम्हाला या ठिकाणी विकास कामासाठी भरपूर असं या ठिकाणी आम्हाला संधी मिळालेली होती आणि या गावात आम्ही भरपूर अशी विकास काम करून दाखवलेले आहेत जनते विकासावर विश्वास आहे आणि कामावर विश्वास आहे प्रगतीवर विश्वास आहे म्हणून या ठिकाणी सारी जनता ही विकासाच्या माध्यमातून या ठिकाणी आमच्याशी पूर्णपणे शिवसेनेच्या पाठीशी उभी आहे म्हणून या ठिकाणी आम्हाला खात्रीने आम्ही सांगतो नगर अध्यक्ष आमचा शिवसेनेचा असेल आणि वीसही वार्डांमध्ये सगळे नगरसेवक हे आमचे शिवसेनेचेच राहतील आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जे टी व्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा